मिरजेतील मिरासाहेब दर्ग्यासमोरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवा, संतप्त नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मिरज शहरातील हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब दर्गा हे प्रख्यात धार्मिक स्थळ असून येथे महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. मात्र दर्ग्याच्या परिसरात काही दुकानदारांनी सार्वजनिक रस्त्यावर अनधिकृतपणे अतिक्रमण केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली असून अतिक्रमणमुक्त दर्गा परिसर करण्याची मागणी केली आहे. दुकानदारांनी रस्त्यालगत तात्पुरती पत्र्याची शेड, स्टॉल आणि इतर अडथळे उभारून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण केला असल्याचा आरोप केला आहे. नागरिकांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना तात्काळ निवेदन देऊन कारवाई करून रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा उद्भवणाऱ्या कुठल्याही अनुचित प्रकाराला प्रशासन जबाबदार राहील असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. यावेळी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालय येथे मलिक अल्लाउद्दीन शरीक मसलत यांनी निवेदन दिलं आणि यावेळी जावेद मुतवल्ली, गुडुलाल मुश्रीफ, कलंदर मुश्रीफ, आदिल मुश्रीफ, गौस शरीक मसलत, खुदबुद्दीन मुतवली, बदरुद्दीन शरीक मसलत आदी उपस्थित होते.
आपले आराध्य पीर ख्वाजा शमना मिराज साहेब दर्गा येथे गेले कित्येक वर्ष, 650 वर्ष तिथे मिरजेतले नागरिक किंवा कर्नाटकातले, महाराष्ट्रातले सर्व भक्त प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्याला तिथे लोक मोठ्या प्रमाणात येतात. जसं सोमवारी पण दुसऱ्या समाजाची लोकंसुद्धा, हिंदू समाजाची लोकंसुद्धा तिथे जमा होतात आणि शुक्रवारी मुस्लिम समाजाचे लोक असतात. पण तिथे एक असं परिस्थिती निर्माण झाल्या की इतक्या दिवस तिथे लोकांना येण्यासाठी ते सर्व व्यवस्था होती, पण आता काही दिवस झाले तिथं बाहेर पार्किंगसाठी कुठलीही सोय नाही आहे आणि मोठे मोठे दुकानं आणि बेकायदेशीर व्यवहार किंवा बेकायदेशीर धंदे त्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आणि ही खंत सगळी मिरजेतले नागरिक मला सांगितले, त्याबद्दल आता तिथले जे काही मुजावर लोक असून दे, शरीफ मसलत लोक असून दे, त्यांनी पण माझ्या कानावर घातले. पण त्यासाठी एक शासनाने पुढाकार घेऊन व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी तिथं सगळं मार्ग काढावा. कारण सगळ्यात मेन म्हणजे जे बाहेरगावचे लोक येतात त्यांना गाड्या लावण्यासाठी, पार्किंग करण्यासाठी कुठलीही दर्ग्यापाशी व्यवस्था नाही आहे. पण मोहरमच्या काळामध्ये तिथलं सगळं व्यवस्थित काढलं जात आहे. त्या पद्धतीनं कायम जर तिथं राहिलं तर सगळे व्यवहार किंवा लोक आलेले व्यवस्थित गाड्या लावून देवदर्शन घेतील. कारण श्रद्धा सबुरीने ही लोक तिथं येतात, तर त्यांना दर्शन होणं महत्त्वाचं आहे. आणि हे जर व्यवस्थित जर यंत्रणा लागली तर इथं हे मिरजेत एक शान आहे, ती तशीच शान राहील ही अशी मी प्रशासनांना विनंती करतो. आणि आज कलेक्टर साहेबांना सर्व लोकांनी तिथं जाऊन निवेदन दिलंय आणि ह्याचं जर पुढाकार घेऊन इथले महाराष्ट्र शासनानं आणि इथल्या मिरजेतल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन सर्व व्यवस्था लावावी. नाही लावली तर पुढच्या काळात जी काही सर्व लोक आहेत ते उपोषणासाठी दर्ग्याच्या समोर बसायला सर्व लोक तयार आहेत. तर आम्ही पहिल्यांदा तुम्हाला गोडीनं आम्ही सांगतोय आणि आपण ह्याची दखल घ्यावी ही तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.